संसार व्यवस्थित चालवत असतो. एकदा सगळ्या माऊलींसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. रसिक जमिनीला टेकवा बाबा. आता तुम्ही पाडलं म्हणून ओरडते तुमच्या नावाने. तर एकदा माऊलींची वाट पकडली की घरचा विचार यायला नाही पाहिजे, है की नाही? डोक्यात मनात फक्त माऊली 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 यायला पाहिजे. तसाच हा खेळ आहे. आम्ही बघणार तुमचं लक्ष किती होतं, दिंडीत कशी चालून आलात, है की नाही? तर तुम्ही थांबलाय ते काय तळ, आणि पुढे आहे ते माऊलींचं मळ. तळ्यात म्हटलं की तुम्ही थांबलाय ते तळ्यात, मळ्यात म्हटलं की मळ्यात, गळ्यात म्हटलं की जागेवर थांबायचंय. आलं का लक्षात? आजी आलं का लक्षात? काय तुम्ही थांबले ते काय तळ, तुम्ही थांबले ते काय तळ, आणि पुढचं काय मळ. तळ्यात म्हटलं की तळ्यात, मळ्यात म्हटलं की मळ्यात, गळ्यात म्हटलं की जागेवर थांबायचंय. आलंय का लक्षात? एक डाव आपण माऊलींसाठी खेळू, है का? <clears throat> चला या तळ्यात. हा बघा सगळेच आउट झाले का? हाय की नाही? आलंय का लक्षात? कसं वाटलं? कुणासोबत आले दिंडीत? एकटे आलेत का? हा, दिंडीत तुमच्यासोबत घरातलं कोण आलंय का? कोण आले? एकटे आले. बरं, एकदा जोरदार टाळ्या आल्या पाहिजे त्यांच्यासाठी. मी विजेत्यांना बक्षीस देऊ इच्छितो. या इकडे या. दिंडीमध्ये.